पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, स्तोत्रग्रंथ एकशे सात मध्ये आम्ही वाचतो, त्याची पहिली ओवी आपण वाचतो. प्रियजनो, परमेश्वराचे उपकार स्मरण करा कारण तो चांगला आहे. प्रिय हो, परमेश्वर चांगला आहे, उत्तम आहे, त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही, त्याच्यासारखा दयाळू कोणी नाही, त्याच्यासारखा प्रेमाळू कोणी नाही, त्याच्यासारखा आम्हाला मदत करणारा कोणी नाही. त्याचं मन आमच्यावर रमलेलं आहे, तो प्रेम करतो आमचं, म्हणून तो सदैव आमची आठवण करत राहतो. आम्ही परमेश्वराला आठवण करत नाही, परंतु परमेश्वर सतत आमची आठवण करतो. त्याला कधीही आमची विसर पडत नाही, आमचा विसर त्याला पडत नाही. असं म्हटलेलं आहे. एवढंच काय, तर आमच्या डोक्याचे केस सुद्धा मोजलेले आहेत. आणि म्हणून आम्ही काय करतो, आम्ही कसं वागतो, आम्ही कसे आहोत, हे सर्व त्याला माहीत आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही देवाला धन्यवाद दिला पाहिजे. देवाला धन्यवाद देऊया, देवाला धन्यवाद देऊया. तो उत्तम आहे, प्रेमळ आहे आणि म्हणून आम्ही त्याला धन्यवाद देऊया. आम्ही स्तोत्रग्रंथ चौतीस त्याची आठवी ओवीमध्ये आम्ही वाचतो, परमेश्वर किती चांगला आहे ह्याचा अनुभव घेऊन पहा. जो त्याच्यावर भाव ठेवतो तो पुरुष धन्य. जो त्याच्यावर भाव ठेवतो तो पुरुष धन्य. खरोखर आम्ही धन्य बनण्यासाठी परमेश्वर किती चांगला आहे याचा आपण अनुभव घेऊ पहा. आणि त्याचा अनुभव घेण्यासाठी आपण त्याला ओळखणे, त्याच्यावर प्रेम करणे, त्याला धन्यवाद देणे फार गरजेचं आहे. आपण त्याला धन्यवाद देऊया. सर्वात आधी आपण त्याला धन्यवाद देऊया. देवाला धन्यवाद देऊन त्याची स्तुती गौरव करूया, कारण तो चांगला आहे. प्रियजन हो, आम्हाला त्यांनी जीवन दिले, आम्हाला त्यांनी जीवन दिले. त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी आम्हाला आमच्यापासून काहीच नाही घेतलं. आम्हाला जीवन दिले त्यांनी. आम्ही आम्ही त्याचे आहो. काल आम्ही झोपी गेलो, संपूर्ण जग झोपी गेलं, परंतु त्याच्यापैकी कित्येक लोक आजची सकाळ पाहू शकले नाही, मरण पावले. आम्ही जिवंत आहोत. आम्हाला आजची सकाळ पाहण्यासाठी देवाने आम्हाला मोठी संधी दिली, म्हणून आपण त्याचे आभार मानले पाहिजे. त्याने आम्हाला चांगलं आरोग्य दिलं, तंदुरुस्ती दिली, आम्ही जिवंत आहोत. आम्हाला सर्व प्रकारच्या सोयी आम्हाला दिल्या, म्हणून आम्ही त्याचे आभार मानले पाहिजे. तो रोज आम्हाला अन्न देतो, सकाळ, दुपार, संध्याकाळ. तो आम्हाला काही कमी पडू देत नाही. आम्हाला कसं ना कसं तरी आमच्या कोठारामध्ये नसेल तरी परंतु आम्हाला तो उपाशी मरू देत नाही. म्हणून त्याचे आम्ही आभार मानावं. त्याने आम्हाला वस्त्र दिले आहे, फाटके का असो ना, लहानसे का असो ना, तरी परंतु त्याने आम्हाला वस्त्र दिलेले आहे, म्हणून आम्ही त्याचे आभार मानू. प्रियजनो, आम्हाला घर दिलेलं आहे राहण्यासाठी. येशूने गाईच्या गोट्यामध्ये जन्म घेतला. येशूला जन्म घेण्यासाठी सुद्धा स्वतःचं काहीच नव्हतं. तो कोणाचा तरी एक गोटा, येशूचा नव्हे, जोसेफाचा नव्हता, मरियेचा नव्हता, ते एक असा लावारीस असलेला. आज कितीही गरीब असेल तर त्याच्या छपरा, त्याच्या छपरावर म्हणजे त्याच्या डोक्यावर कमीत कमी टीन आहेत किंवा कमीत कमी तरपाल आहे, आणि तो गौरवाने म्हणतो हे माझं आहे, हे माझं घर आहे. परंतु प्रियजन हो, येशूला त्याला जन्म घेण्यासाठी सुद्धा स्वतःचं घर नाही मिळालं. प्रियजन हो, आम्हाला स्वतःचं घर आहे. मोडकं असेल, काही असेल तरी आमच्या डोक्यावर पाणी न पडण्यासाठी आमच्या डोक्यावर काहीतरी आड आहे. आपण धन्यवाद देऊया, देवाला धन्यवाद देऊया. प्रियजन हो, आम्ही गरीब जरूर आहोत, परंतु त्याने आम्हाला उघड्यावर ठेवले नाही. आम्हाला सर्व सुविधा दिलेला आहे, सर्व सोयी दिलेला आहे. तो आमची काळजी घेतो. म्हणून प्रियजन हो, आपण त्या त्याचे आभार मानूया, त्याला धन्यवाद देऊया. धन्यवाद देऊन आम्ही काय करावं? परमेश्वराची प्रार्थना करावं, प्रार्थना करावं, धन्यवाद द्या, धन्यवादाची प्रार्थना करावं, आभार मानावं, प्रार्थना करावं. प्रार्थना करण्याने आम्हाला देव आशीर्वाद देतो. आम्ही आमच्यासाठी प्रार्थना करावं, इतर लोकांसाठी सुद्धा आम्ही प्रार्थना करावं. काही लोकांना प्रार्थना करणे माहीत नाही, ते प्रभूच्या जवळ आले नाही, ते अजूनही पापामध्ये आहेत, अजूनही वाईटामध्ये आहेत, अजूनही दुःखामध्ये आहेत, अजूनही त्रासामध्ये आहेत. अशा लोकांसाठी आपण प्रार्थना करूया. प्रियजनो, जेव्हा आम्ही आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो तेव्हा देव आम्हाला सुद्धा आशीर्वाद देतो. प्रियजनो, आम्ही कोणाची तक्रार करू नये. आम्ही देवाचे लेकरे आहोत. देव चांगला आहे आणि म्हणून ते चांगले गुण आमच्यामध्ये असावं. देव कोणाची तक्रार करत नाही, तर देव काय करतो? देव प्रशंसा करतो.
देव दुसऱ्यांची बडाई करतो. देवाने इयोबाच्या विषयी सांगितलं आहे, इयोबासारखा दुसरा कोणी नाही. अशा प्रकारे देव आम्हा सर्वाचे कौतुक करतो देव. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा दुसऱ्याचं कौतुक करावं. आम्ही जसं आम्हाला लहान मुलाचं कौतुक येते तशा प्रकारे आम्ही दुसऱ्याचं कौतुक करावं, त्याची प्रशंसा करावं, त्याचे नाव मोठं करावं. कोणालाही आम्ही खाली टाकू नये, कोणाच्याही आम्ही वाईट गोष्टी करू नये, त्याचे कौतुक करावं. कारण आम्ही सर्व देवाचे लेकरे आहोत. आम्ही त्याचं कौतुक करावं, त्याचं मोठेपण करावं. स्वतः लहान झालं तरी चालेल, पण त्याला त्याचं नाव मोठं करावं. प्रियजनो, देव आम्हाला अशा प्रकारे वागण्यासाठी, अशा प्रकारे स्वभाव धारण करण्यासाठी आमंत्रित करत आहे. प्रियजनो, आम्ही कोणावरही दोष लावू नये. बायबलमध्ये म्हटलेलं आहे, तुम्ही जेव्हा दुसऱ्याचा दोष लावता तेव्हा तुमच्यावरही दोष लावण्यात येईल. आम्ही कोणालाही दोष लावू नये. यानं केलं, हा करतो, हा असा आहे, तो दारुडे आहेत, आम्हाला कोणी अधिकार नाही दिला. आम्हाला असं दोष लावासाठी कोणी अधिकार नाही दिला. आम्ही समजून घ्यावं, लागल्यास आपण त्याला शिकवावं, देवाचे वचन सांगावं, त्यांच्यासाठी प्रार्थना करावं. आणि प्रार्थना केल्याने देव त्यांनाही आशीर्वाद देईल, आम्हालाही आशीर्वाद देईल. प्रियजन हो, आम्हाला जे काही मिळालेलं आहे ते सर्व फुकट मिळालं. देवाने आम्हाला त्याच्या प्रेमाखातीर दिलेलं आहे. म्हणून आम्हाला जे फुकट मिळालं आहे ते आपण सर्वांना फुकट द्यावं, दान करावं. जे आम्हाला मिळालं आहे ते दुसऱ्याला द्यावं. मदर तेरेसा मदर तेरेसाने गरिबाची, बिमाराची, म्हाताऱ्याची, बेसहाऱ्याची तिने सेवा केली. आणि ती म्हणत होती, जे काही देवाने मला दिलेलं आहे त्यातून मी तुम्हाला देतो. आणि जेव्हा मी अशा गोरगरब गरिबाची सेवा करतो तेव्हा मला आनंद होतो, मला स्वर्गाचा अनुभव होतो. प्रियजन, आम्हाला सुद्धा स्वर्गाचा अनुभव होण्यासाठी आपण कोणाला दोष लावू नये, आम्ही कोणाची निंदा करू नये. आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्यासोबत आपण वाटावं. प्रियजनो, ह्या सर्व गुणाकडे आपण लक्ष देऊन आपण पाहूया परमेश्वर किती चांगला आहे. खरोखर स्तोत्र स्तोत्र एकशे सात ओवी एक मध्ये म्हणत आहे, परमेश्वर चांगला आहे म्हणून त्याचा अनुभव घ्या, त्याचा उपकार स्मरण करा, त्याचे आभार माना. आपण आभार मानूया, देवाला धन्यवाद देऊया, देवाची स्तुती करूया आणि आपण देवाच्या देवाच्या भक्तीमध्ये, विश्वासामध्ये आणि प्रेमामध्ये आपण दिवसेंदिवस वाढूया.